नमस्कार, मी वीरपत्नी इंदू राजेंद्र तिबीले, भीमनगर विद्यामंदिर हायस्कूल, निपाणी. भरपूर त्यांचं कष्ट व्हायचं, पण ते बघूनच आम्हाला नको वाटायचं. त्यांचे पीटी वगैरे, त्यांचं उठणं जाणं करणं, त्यांचं जर हालचाल बघून ना ते आपणला हे जीवनच नको असं वाटत होतं. गावी आपली शेती आहे, शेती करायचं, घर वगैरे बांधून राहायचं, त्यांच्या भावांना आई वडिलांना आम्ही सांभाळायचं. असं आपण जास्त शेतकरी कुटुंब आहे, गरीब परिस्थितीतून आणि न काय हे करता असं भरतीला म्हणून गेलेलं, सहज गेलेलं मित्रांच्या सोबत, ते त्यांनी भरती झालेलं. घराण्यामध्ये, मला दिलेल्या घराण्यामध्ये आमचं मिस्टर एकटेच होते आर्मीमध्ये. गावामध्ये भरपूर आर्मीमध्ये आहेत, पण आमच्या घराण्यामध्ये एकटेच होते. माहेरी पण नाहीत, सासरे एकटेच होते ना. अभिमान वाटत. आणि मी अजून पण मुलींना सांगते, अभिमानानं राहा, आर्मीवाल्यांच्या मुली आहेत, तुम्ही आर्मीमध्ये भरती व्हा सांगते मी. 8-10 दिवस आम्ही रडत बसत होतो. हे दोन फर्स्ट जुळ्या मुली दोन, आणि काय झालेलं, गाडी गेलेली असं कानवाई म्हणून असं, आणि ॲक्सिडेंट झालेला मोठा, त्यांच्या सेकंड ड्रायव्हरांनी ॲक्सिडेंट केलेला आणि तिने 8-10 दिवस घरी आले नव्हते. आणि ह्या जुळ्या लहान मुली 1.5 वर्षाच्या होत्या माझ्या. मी त्यांना घेऊन असं दोन्हीकडे नुसतं 8-10 दिवस रडतच बसत होते. पण आमच्या कंपनीवाल्याने शिवोनी त्यांच्याकडं लक्ष दिलं नाही जास्त माझ्याकडं. दुसऱ्या युनिटवाल्यांच्या शिवोनी फॅमिलीने मला घेऊन जायचा असा निर्णय केला. त्यावेळेला म्हणजे आमचं मिस्टर आले मग असं करून छान. आणि ती गाडी दिल्लीला 6 महिने जमा करण्यात होते तिने, एवढी खराब झालेली गाडी. आणि त्यामध्ये 2 केसेस पडलेल्या, आर्मी केस एक आणि सिव्हिलियन एक. मग मी त्यांना सपोर्ट केला की तुम्ही काय रडू नका, करू नका, जास्त टेन्शन घ्यायला लागलं, आम्ही गावी जाऊया, आमची शेती भरपूर आहे, आम्ही मुलं आम्ही आम्ही राहूया, तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका म्हणून त्यांना मी धीर दिला. सोबत मीच होते, कोण नव्हतं इकडं जास्त. तुझं कुंकू बळकट आहे, मी म्हणून परत आलो म्हणून 2 मुलींना घेऊन मांडीवर रडत बसले. तिने रडत असताना मी रडून दाखवलं नाही त्यांना. मी त्यांना धीर दिला की रडू नका, आम्ही गावी जाऊया, आम्ही हाय तसं, आम्ही काय आम्हाला नोकरी नसेल तर चालेल, पण आम्ही जगतो कसं पण, हा मी धीर दिला त्यांना. 5 दिवसांनी कळाले. हा मुलगी माझी लास्ट 8 महिन्याची होती, घरी कोणी कळू दिलं नाही. गावात डेकोरेशन भरपूर सगळं भरपूर झालेलं, पण आमच्या घरी कोणी कळू दिलं नव्हतं. म्हणजे बाहेर पारा, पाठीमागं पारा, सगळीकडे पारा, रांगोळ्या वगैरे, गाव डेकोरेशन भरपूर झालेलं, पण आम्हाला कळू दिलं नव्हतं. आणि ज्या दिवशी मी लहान मुलींना, ह्या लहान मुलीला दूध घालून आंघोळ वगैरे घालून ड्रेस घालत होते, तोपर्यंत आमचे भाऊ आले आणि मला एकदम मिठी मारून हे केले की त्यांचा ॲक्सिडेंट झालाय म्हणाले, घरी आणायला आले. मग जास्त मला त्यावेळेला कळालं. त्यावेळेला काय कानवाई गेले होते, बॉम्ब पोस्ट असं ठेवलेला होता त्यांनी. कानवाईमधून 17-18 लोक त्यांच्या गाडीमध्ये होते, त्यांनी ड्रायव्हर होते. आणि असं त्यांना जाणवलं की पुढं बॉम्ब आहे, लोकांना धक्का बसेल सगळ्या लोकांना माझ्यामुळे हे, म्हणून तिने साईट काढायला गेले. साईट काढले म्हणताना तिने काय केलं, अतिरेक्याने दडून बसलेल्याने हल्ला केला, मेन इथं लागली गोळी.
मी ह्या बाजूला लागून ह्या बाजूला साईडला गेली गोळी आणि तिने ड्रायव्हर ट्रेनिंगवरच असं हे केलं. मग साईडच्या लोकांनी काय केलं, त्यांना गाडी साईडला लावल्यावर हे करून वडून काढून त्यांनी झाडीमध्ये दडवून ठेवलं आणि त्यांनी फायरिंग केली. फायरिंग करून शांत झाल्यानंतर मग ते आम्हाला प्रेत बघायला मिळालं, नाही तर प्रेत पण बघा आणि ती गाडी पण जळून जाग्याला हे झाले, असं झालं.
बापरे!
पेटी असं चांगलं असं औषध गोळ्या चांगलं हे करून आणलेलं, पेटीतून आणलेलं पाहिलं.
कसे दिसत होते?
हा, टवटवीत छान असं चेहरा, झोपल्या आत्ता झोपल्यात असे वाटत होते. चेहरा असं एकदम तिने चांगलं सुरक्षा ठेवलेलं ना, पेटीमध्ये होते. गायचं काय चीज नाही सर, काय म्हणजे आपण काय करतोय, काय रडतोय, काय लहान मूल कुणीकड, काय काही चीज नाही. 8 महिन्याचं मूल कुणीकड, 4 मुली कुणीकड, मी कुणीकड, काही अवस्था काय सांगण्याजोगी नव्हती त्यावेळेची. अभिमान वाटतो तो, पण त्यावेळेला 4 लहान मुली असं घडलं म्हणून एकदम दुःखातच आम्ही राहिलो जास्त. आणि घरची पण साथ म्हणजे असं जास्त बोलू शकतात ना घरची पण, सासरी पण, पण ते पण सहन करत आम्ही राहिलो. 4 मुली घेऊन मी सासरी मस्त 10-12 वर्षे राहिले मी. आत्ता बाहेर आले. असंच खटाटोटी चालू झाला, घरचं शेती वगैरे काम घरचं करायचं, शेतातलं करायचं, कशी की किंमत नाही मला की आमचं मिस्टर शहीद झाल्यात म्हणून पण किंमत नाही. जसं हालवनवास आहे ना, त्या हालवनवास काढतच प्रवास सुरू झाला माझा. आत्ता बाहेर आल्यानंतर जरा असं वाटतंय की आर्मीवाल्याची मी फॅमिली आहे असं वाटतं. पण नाही, त्यांचाच तिनेच बघत आहेत म्हणून मनाला सिद्ध करते मी. अजून पण तिने दुटी करत आहेत, त्यांच्या पाठीमागे आम्ही त्यांचाच पैसा खातोय, अजून पण मनाला बाळगते मी. आज तिने सुट्टीवर येत नाही तेवढंच, तिने अजून पण दुटी करून त्यांच्या मुलांना फॅमिलींना बघत आहेत.
जीवन
आहेत दुटी करतात येते मला. मी तर अजून मानते.
आपल्यासाठी.
10 वर्ष झाली वगैरे लावून करून असे राहते मी, जास्त चांगलं हिमतीनं असं एकदम हेनं राहते. नाही तर मला काय म्हणतील काय की सासू काय बोलेल, दीर काय बोलेल, ह्याच्यातच राहत होते जास्त मी भिवून शानच. आणि बँकेतलं आम्हाला 10 रुपये कसं भरायचं काढायचं काही अनुभव नव्हता आम्हाला.
हं, हं.
एकदम असं परिस्थिती शिकवते. आता सगळं काय करायचं ते एकटी करते मी, काही नाही.
क्या बात!
आम्हाला पण धाडसीपणा वाटतो ना, वाटतो की त्यांनी धाडस एवढं तिने आमच्यासाठी करून गेल्या, देशासाठी करून गेल्या, त्यांच्या मुलांच्यासाठी, त्यांचं नाव चांगलं राखण्यासाठी पण आम्हाला काहीतरी बनाय पाहिजे असं वाटतं. इच्छा आहे बघा, ट्राय करा, जावा आर्मीमध्ये म्हणते मी. आम्ही जर मागं राहिलो सर तर मग पाठीमागलं देशाची सेवा कोण करणार आणि त्या भरती कोण होणार मग?
प्रेम करता.
आमचे मिस्टर जर शहीद झालेत पण आम्ही मागं जर पाय वडलो, आमच्याच मुलांना म्हणा, जरा मुलगा असेल म्हणा, मुलगी असेल, त्यांना मग असं मिळणार कोण मग?
क्या बात!
ना अभिमान मन भरून येतं ना. त्यांच्या पाठीमागं आम्हाला इथं पत्र स्टेजवर चढायचं हिंमत मिळाली असं वाटतंय. आम्हाला जर तिने असतं तर आम्ही स्टेजपत्र गेलो नसतो. आम्हाला म्हणजे असं इथं बसा पण आम्हाला म्हटलं नसतं असं वाटतं. मग आम्हाला स्टेजवर चढायचं, आम्हाला साथ देतात ना, ते भरून येतं त्या टायमाला पण आम्ही आवरतो येतं. स्वतः पण हिमतीन जगा, दुसऱ्यांना पण हिमतीन जगण्याची तुम्ही प्रेरणा द्या त्यांना, असं सांगेन मी तर. भरती व्हायला गरज पण आहे आणि लेडीज पण, मुली पण भरती होत असेल तर त्यांनी पण भरती व्हावं अशी माझी इच्छा आहे. अपेक्षा काय नाही, त्यांची सुरक्षा ही अपेक्षा आहे. जे किती कष्ट येऊ दे, कसं पण नॉर्मल चांगला आनंद येऊ, त्याला तोंड देत मी पुढे जाणार. येणार तर सणवार येते, मुलांना स्कूलमध्ये पालकांना बोलवलं की येते, कोणत्या पण हर गोष्टीला येते आठवण त्यांची. सूर चांद आहे तोंबर अमरच राहणार ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.